Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यात सध्या एक थरारक राजकीय नाट्य उभं राहिलंय आणि त्यात प्रमुख पात्र आहे एक ड्रायव्हर. होय, तुम्ही बरोबर ऐकलत. खासदार संदीपान भुमरे यांचा खाजगी चालक जावेद शेख सध्या चर्चेचा केंद्रबिंदू ठरतोय, कारण त्याला मिळालेली एक भली मोठी गिफ्ट, तब्बल दीडशे कोटींची जागा. हे गिफ्ट दिलंय सालारजंग घराण्याचे वंशज मीर मेहमूद यांनी. इतकी मोठी मालमत्ता अगदी सहज एखाद्या चालकाच्या नावावर केली जाऊ शकते का? याच संशयातून प्रकरण गेलंय थेट आर्थिक गुन्हे शाखेकडे. परभणीच्या एका वकिलांनी आर्थिक गुन्हे शाखेला या प्रकरणी तक्रार दिली. या तक्रारीनंतर आर्थिक गुन्हे शाखेनं संदीपान भुमरे यांचे चालक शेख जावेद याला चौकशीसाठी बोलावलं. शेख जावेद वकिलासह आर्थिक गुन्हे शाखेत आला. यावेळी आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संभाजी पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सय्यद यांनी जावेदची नऊ तास चौकशी केली. पोलिसांनी जावेद शेखला चौकशीसाठी बोलावलं आणि त्याला विचारले गेले काही चक्रावून टाकणारे प्रश्न. मीर मेहमूद आणि तुमचं नातं नक्की काय? ही दीडशे कोटींची जागा तुम्हालाच का गिफ्ट केली गेली? हिबानामा कोणत्या आधारावर झाला? तक्रारदारांनी सांगितलं की जागा त्यांना मिळाली होती, मग तुमच्याच नावावर दुसरा हिबानामा कसा? जावेदकडून मात्र समाधानकारक उत्तरं मिळाली नाहीत. पोलिसांनी स्पष्ट केलंय की जावेदनं चौकशीत सहकार्य केलेलं नाही आणि म्हणून त्याला पुन्हा हजर राहण्याचे आदेश दिलेत. आता संदीपान भुमरे यांच्यावर या प्रकरणामुळे संशयाची सावली आहे. मात्र त्यांच्या कुटुंबियांनी स्पष्ट केलंय, जावेद आमचा चालक आहे, तो सकाळी कामाला येतो आणि रात्री घरी जातो. त्याच्या इतर हालचालींबद्दल आम्हाला काही माहिती नाही, असं भुमरेंचं मत आहे. जावेद शेख नावाच्या एका साध्या ड्रायव्हरला अचानक दीडशे कोटींची जागा कशी मिळाली, यात काही गूढ संबंध आहेत का, की ही फक्त एक गिफ्ट आहे? सध्या हे प्रकरण केवळ तपासापुरता मर्यादित न राहता राजकारणातही खळबळ उडवतंय. आता पुढे काय घडतं याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.